समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
दलित महासंघ मोहिते गट जत तालुका अध्यक्षपदी नवनाथ पवार यांची निवड करण्यात आली आहे. तसेच तालुका उपाध्यक्षपदी अतुल ऐवळे, तालुका कार्याध्यक्षपदी बापू साळे, जत शहर अध्यक्षपदी सिद्धेश्वर जाधव, जत शहर उपाध्यक्षपदी वैभव जाधव यांची निवड करण्यात आली आहे. दलित महासंघ मोहिते गटाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांचे आदेशाने जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी निवडी केल्या आहेत. नूतन पदाधिकारी यांना निवडीचे पत्रे दिलेत. तसेच प्रत्येकी एक रोप देऊन संघटनेत स्वागत करण्यात आले. निवडीनंतर बोलताना तालुका अध्यक्ष नवनाथ पवार म्हणाले, येणाऱ्या काळात दलित महासंघ मोहिते गटाच्या माध्यमातून तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न मार्गी लावू. तर जत शहरात नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा मिळत नाहीत, त्या नागरिकांना मिळवून देऊन त्यांच्या न्याय व हक्कासाठी संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरणार असल्याचे शहराध्यक्ष सिद्धेश्वर जाधव यांनी सांगितले. यावेळी दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, नितीन जाधव यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.